हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
पुंडलिका
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सावता महाराज की जय.
व्रता माझी व्रत एकादशी पावन.
पुढं पुढे या थोडं तर आवाज जम का ऐकू येतं का आवाज?
व्रता माझी व्रत एकादशी पावन, दिंडी जागर सेवा प्रिय, अष्टही प्रहर हरिकथा करी, वाचे विठ्ठल हरी वेदोनिया. टाळ मृदुंग वाजती करुणी गजरे, विठ्ठल प्रेम भरे नाचतसे. एका जनार्दनी एका व्रताचा छंद, तेने परमानंद सुख पावे. अष्टही प्रहर हरिकथा करी, वाचे विठ्ठल हरी वदोनिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचनरूपी सेवेकरता म्हणजेच भगवंताच्या सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे, प्रवचनाला खरं तर ज्ञानेश्वर महाराजांची ओवी पाहिजे, पण ते काय घेतली नाही. मला जरा काहीतरी वेगळं घ्यायला पाहिजे. ओवीचं चिंतन सगळे जास्त करून प्रवचन हे ओवीवर असतात, पण थोडं काहीतरी वेगळा प्रयत्न करावा यासाठी श्री संत महाराष्ट्रामध्ये खूप संत होऊन गेले. काही संत असे झाले की जगद्गुरू तुकोबारायांनी आकाशाच्या माध्यमातून देवाकडे गेले, तर तुकोबाराय महाराजांनी आकाशा तत्वाला जिंकलं, आकाशा तत्वाला. काही संत असे होऊन गेले की भूतत्वाला जिंकलं. ज्ञानोबाराय समाधी घेतली भूमध्ये, भूतत्वाला ज्ञानोबारायांनी जिंकलं. आणि असे संत काय होऊन गेले, असे एकनाथ महाराज झाले की त्यांनी जल या तत्वाला जिंकलं, पाण्यामध्ये समाधी घेतली. कोणी? एकनाथ महाराजांनी पाण्यामध्ये जलतत्व जिंकलं. आणि त्याच असे शांतिब्रह्म ज्ञान ते एकनाथ महाराजांची शांतीचा उल्लेख करायला माझं तोंड एवढं मोठं नाही. त्यांचा शांतीचं नुसतं शांती या शब्दावर जर बोललं तर आपल्याला एक आठवडा कमी पडेल, एवढं त्या शांतीवर त्यांच्या बोलण्यासारखं आहे. तरी एक मुद्दा सांगून पुढं जातो आपण. एकनाथ महाराजांची इतकी शांती, एक माणूस त्यांच्या अंगावर 108 वेळा थुंकला. किती वेळा? 108 वेळा. 108 वेळा एकनाथ महाराजांच्या अंगावर थुंकला. आपल्याला जर चुकून जरी एक ह्याला अंगावर तरी कानाखाली वाजवून दिला आपण, आहे का नाही?
ST मध्ये.
ST मध्ये तर बोलायचं कामच नाही. मग ते डायरेक्ट धराधरी ST driver म्हणतो ST घ्या तुम्ही जा घरी, आहे का नाही? हे 108 वेळा अंगावर थुकला. कोण? यवन. एकनाथ महाराजांचा अभंग पण आहे तो, यवन अंगावर येऊन थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला, असा अभंग देखील आहे. 108 वेळा थुंकला. एकनाथ महाराजांनी 108 वेळा नदीमध्ये जाऊन आंघोळ केली, 108 वेळा. मग तो माणूस थकला. माणूस विचारलं, का हो एकनाथ महाराज, मी तुमच्या अंगावर 108 वेळा थुंकलो, तुम्हाला राग नाही आला का? एकनाथ महाराज म्हणले, राग कशाचा, उलट तुम्ही मला, मी तुमचे धन्यवाद मागतो, तुमच्यामुळं मला नदीचं 108 वेळा पुण्य भेटलं मला आंघोळीचं. नाही तर ती काय काय माणसं एकदा सुद्धा करणं होत नाही, पण मला 108 वेळा तुमच्यामुळं झाली, तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे, असं सांगितलं. म्हणजे एकनाथ महाराजांची शांती किती याच्यावर बोलायचं सगळ्यात टोकाचं उदाहरण म्हणजे हे. हां, एवढी शांती एकनाथ महाराजांची, खूप शांती. म्हणून अशा एकनाथ महाराजांचा अभंग, या अभंगातून एकनाथ महाराज एकादशीचं जे व्रत आहे त्या व्रताचे किती महत्त्व आहे आणि ते व्रत किती पवित्र आहे, ते व्रत किती पावन आहे याचा उल्लेख या अभंगातून एकनाथ महाराज करून देतात. सुरुवातीला जर बघायचं झालं तर एकादशी म्हणजे काय?
चांगले घंटे वाजवलं.
आता जे नवीन नवीन आहेत का वारकरी तयार झालेले, त्यांचं म्हणणं एकादशी काय, बरं आम्ही गळ्यात माळ घालू पण एकादशी नेमकी काय ते आम्हाला माहीत नाही बा. मग आता हे सगळं माहिती डायरेक्ट एकादशी सांगितली तर मग ते तसं नाही, म्हणून पहिल्यापासून आपण बघूया आधी. खरं म्हणलं तर हे संप्रदाय कोणता आहे?
वारकरी
वारकरी, बरोबर? वारकरी याच्या आधी एक 500-500 वर्षापूर्वी याचं एक नाव आहे, त्याला म्हणतात वैष्णव संप्रदाय. काय? वैष्णव. म्हणून एक अभंग आहे, वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, म्हणजे वैष्णव संप्रदाय. आणि त्याच्या आधीचं एक नाव आहे, त्याला म्हणतात भागवत संप्रदाय. कोणता?
बाप
भागवत संप्रदाय. म्हणून आज बी लोक काय म्हणतात, कोणत्या धर्माची पताका? भागवत धर्माची, बरोबर की नाही? भागवत संप्रदाय. आणि असे बरोबर संप्रदाय, मग असे नाव चेंज चेंज झालं. आणि आता आळंदीचं पण नाही का, आळंदीचं आधी काय नाव होतं? हा, अलंकापूर, बरोबर.
अलंकार
अलंकापूर नाव होतं आणि अलंकापूरचं पडत मग नामदेव महाराज म्हणले आळंदी हे गावन पुण्यभूमी ठाव, नंतर म्हणले ना आपण, आधी काय होतं? अलंकापुरी, असंच. म्हणून खूप वर्षाचा असा इतिहास आहे कोणता संप्रदायाचा. आणि पुन्हा मग वारकरी नाव कसं पडलं, तर मग हळूहळू चेंज चेंज बदल होत राहिला आणि मग नंतर वारी करतो त्याचं नाव वारकरी.
सरळ म्हणायचं गेलं तर वारी करतो त्याचं जास्त पुराण शास्त्राने आपल्या डोसक्याला ताण नाही घ्यायचा. म्हणून जे वारी करतो त्याचं नाव. आता आमचे साठे महाराज आहेत ना, त्यांनी एका याचा लय सुंदर अर्थ केला बरं काय. कोणता मुनी, ऋषी मुनी असतात ना, त्या मुनीचा एवढा सोपा अर्थ केला. महाराज म्हणले मुनी शब्दाचा अर्थ एकानं आलं म्हणले महाराज मुनी म्हणजे काय हो, त्याचा स्पष्ट अर्थ सांगा ना. महाराज काय म्हणले, मुनी शब्दाचा अर्थ जर बघायचं झालं तर अख्ख्या संसारावर, नाही नाही मुनी नाही, ऋषी बरं काय, ऋषी ऋषी शब्दाचा अर्थ काय म्हणले तर महाराज म्हणले अख्ख्या संसारावर रुसले त्यांचं नाव ऋषी. किती सोपं आहे महाराज, रुसले याचा अर्थ ऋषी, समजलं? म्हणजे अशी सोपी. मग आपलं पहिलं काय नव्हतं. आणि तुम्ही जर म्हणता आता वारीचा योग आहे म्हणून दोन शब्द सांगतो. आता वारी जवळ आलेली बरोबर, सगळ्यांना आषाढी कार्तिक आषाढीची ओढी लागलेली आहे. आणि मग सगळ्यात पहिली वारी कोणी केली असेल तर भगवान शंकराने केली. हां, आणि भजन पण भगवान शंकरानं केलंय. भजन करी महादेव आहे का नाही, भजन सगळ्यात शंकरानं केलं. आणि वारकरी संप्रदायाला मंत्र जो दिलेला आहे तो पण भगवान शंकराने दिला. कोणता? आपला आताच आपण 5-10 मिनिटापूर्वी म्हणला हरिपाठात, कोणता? हरी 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 मंत्र हा शिवाचा.
हरी हरी हरी
म्हणजे मंत्र कोणाचा? शिवाचा. हां, ते पुढचं झालं, पण आधी हरी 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 मंत्र हा शिवाचा, मनती जे वाचे तया मोक्ष. म्हणजे मुक्ती व्यक्ती काय नाही, डायरेक्ट मोक्ष. हां, माणसाला काशीला गेल्यानंतर मोक्ष भेटतो असं म्हणतात बा, पण ते काय अजून घडलं नाही. पण त्याच्यात पुराणात उल्लेख आलेला आहे की काशीला जर गेला तर तिकडेच जायचं आणि तिकडेच मरायचं, तरच मोक्ष आहे. नाही तर आपले मग काशीला जातात आणि वापस येतात, आम्ही काशी करून आलो, घ्या पाया पडा आमच्या, आहे का नाही? म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की संप्रदायाला खूप पूर्वीपासून आहे. व्रत जर करायचं, आता एकादशीचं जर सांगायचं झालं तर एकादशीचं व्रत करताना फार व्रत किती दिवसाचं असतं एकादशीचं? 3 दिवसाचं असतं बरं काय. कालचं, आजचं आणि उद्याचं. उद्याची काय?
दोन
उद्याची द्वादश, कालची दशमी, बरोबर.
एक दशमी.
दशमीचं व्रत कसं करायचं? दशमीला जेवायचं एक टाईम, फुल जेवायचं एक टाईम. हां, त्याला असं कोणता तर जेवण म्हणतात, नुसतं ताकासोबत जेवायचं, ताकासोबत कालचं बरं काय. कालचं जेवायचं, नंतर परत आज जी धरायची ती आजची कडक धरायची. म्हणजे एवढं सांगण्यापेक्षा मग लोक म्हणतील लय वयाला फुटाना, हे करा आणि ते करा, जाऊ दे तिकडे, धरतच नाही, आपलं फुलं 2 टाईम खायचं आणि वाचायचं चुपचाप, आहे का नाही? पण दुसरं जर एक सांगायचं झालं तर एकादशी व्रत करणंच आहे, वारकऱ्यानं तर केलंच पाहिजे. आणि जर एकादशी व्रत केलं नाही तर त्याला मग महाराज एकदम कडकड शब्दामध्ये बोलतात. सांगू का? सांगू का? नाही राग येणार नसेल तर सांगू का?
नाही राहतेच मग.
हां सांगू. एकादशीचं अन्नपान जे करीती नर भोजन,
स्वानिष्ठ.
श्वानविष्टे समान. ज्ञानोबाराय तुकोबाराय म्हणतात, जे माणूस एकादशीला जेवण करतंय त्यानं कुत्र्याची संडास खाल्ल्यासारखं आहे. आहे का नाही महाराज? म्हणजे एवढं कडकड. म्हणून सांगतो एकादशी धरा, नाही तर मग एक सोपं आहे, किती बी चरा पण एकादशी धरा. असं एकादशीचं पण. म्हणून एकनाथ महाराज पहिल्या चरणात सांगतात, व्रता माझी व्रत एकादशी पावन. याचा अर्थ काय, व्रतामध्ये किती व्रत आहेत, सगळ्यात श्रेष्ठ व्रत म्हणलं तर कोणती? एकादशी.
एकादशी महाव्रत, केवळ वैकुंठाचा.
आता हां, एकादशी महाव्रत सगळ्यात मोठं व्रत म्हणलं एकादशी. आता कसं सांगायचं झालं, एखादा सरपंच आहे त्याच्यापेक्षा मोठा खासदार असन, आमदार असन, बरोबर? आमदार असन त्याच्यापेक्षा मोठा खासदार असन, खासदाराचा पेक्षा मोठा बी कोण असन? मुख्यमंत्री. आणि मुख्यमंत्र्यापेक्षा बी मोठं जे असन पंतप्रधान. तशी मग ही एकादशी. किती बी व्रत घ्या तुम्ही, सगळ्यात मोठे व्रत म्हणजे एकादशीचं व्रत आहे. हां, आणि ती धरायलाच पाहिजे. म्हणून पुढं म्हणतात दिंडी जागरण सेवाप्रिय. याच्यात खरं म्हणलं तर देवाच्या आवडीचे विषय सांगितलेत. दिंडी जागरण हे देवाला आवडतंय महाराज. एका दिवशी एक अभंग आहे, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळांसी लाया वाटी. याचा अर्थ असा आहे की आता वारीजवळ आलेली होती. वारीजवळ असताना परत सगळ्या संतांची मांडियाळी पंढरपूरच्या दिशेने येऊ लागली. येत असताना सगळे संत आले. कुठले आले? उत्तर प्रदेशमधले आले, सगळीकडचे संत आले, सगळे संत आले. कुठं आले? वाळवंटामध्ये. वाळवंटामध्ये आल्याच्या नंतर पुन्हा मग कीर्तन करायची वेळ आली. पुन्हा मग सगळे संत काही कमी आहेत का? मुक्ताबाई, परत अजून जनाबाई, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, सगळे संत आलते तिथं. आणि परत मग आपलं असं आहे का, आपले 2-4 जण घेऊन जायचे दिंडीला आणि परत का तुम्ही करा प्रवचन, कोणी बी करा, आहे का नाही, त्याला काय नाही. पण तिथं काय संत काय कमी होते का महाराज? हां, नामदेव महाराजांच्या हातातनं मूर्ती जेवत होती, एवढे संत महाराज तिथं श्रेष्ठ होते. आणि नामदेव महाराज सुद्धा त्या ठिकाणी आले. नामदेव महाराज कीर्तन करायला काय त्यांची काय कमी आहे का इच्छा? म्हणजे त्यांची काय पावर थोडी कमी आहे नामदेव महाराजांची. नामदेव महाराजांच्या हातातनं मूर्ती जेवण करायची, बरोबर. आपण आपलं तसं नाही, आपण नैवेद्य दाखवायला जरी गेलं ना तरी नैवेद्य दाखवायचा आपण देवाला दाखवायचा, आपण शब्दच टाकलाय नैवेद्य दाखवायचा, दाखवायचा, जेवायचं नाही. आता आमच्या इथं तसं नाही. आमच्या इथं कसं आहे महाराज माहिती आहे का, नैवेद्य जर केला देवाला, बरं काय, घरामध्ये नैवेद्य केला देवाला तर त्या नैवेद्यामधलं पुरणपोळी जर केली तर घरातल्या बारक्या पोरानं पुरण जर खाल्लं तर तो नैवेद्य देवाला दाखवायचा नाही. असं आमच्या इथं आहे बरं काय, तुमच्या इथं काय आहे मला माहीत नाही, पण आमच्या इथं आहे तसं. आणि ते नैवेद्य दाखवायचं नाही. नैवेद्य केला की सगळ्यात पहिल्यांदा देवाला दाखवायचा नाही, जेवायचा.
ठेवायचा. ठेवायचा म्हणजे काय, तसाच नाही ठेवायचा, ठेवायचा आणि ठेवल्याच्या नंतर अर्ध्या एक तासानं एकतर तो नैवेद्य स्वतः खायचा, अख्ख्या घरात वाटायचा, नाहीतर तो नैवेद्य गायला द्यायचा. हां, ही सेवा आहे, म्हणजे ही प्रथा आहे. नाही तर आता काय नाही. आता एक मी मंदिर पाहिलं आमच्या इकडे, गेलतो असंच बघायला मंदिरात, तर एक नैवेद्य आणला, नैवेद्य त्या देवाला ते असं धरलं, असं फिरवलं गरकन इकडं, त्या देवानं वास बी घेतला नसं, आहे का नाही? म्हणून नैवेद्य दाखवायचा, ते चांगले दाखवायचा. एकादशीचं व्रत फार आहे महाराज. हां, म्हणून एकादशी केली पाहिजे. आणि मी म्हणतो काही जर नाही जमलं तर कमीत कमी नामजप तरी देवाचा केला पाहिजे. हां, नामापर ते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाशील जणी. हां, सगळं केलं पाहिजे महाराज. एक सांगतो, या जगामध्ये जर काय असन तर फक्त भगवंताचं नाम आहे, बाकीच्यापेक्षा काही जास्त नाही. म्हणून हां, मुखी नाम हाती मोक्ष.
मुखी नाम हाती मोक्ष.
तुम्ही या बाकीच्या भानगडीत पडू नका. संसार तर एका वारकऱ्याला दिंडीमध्ये विचारलं महाराज, का हो तुम्ही इकडं आले वारीला न तिकडं पाऊस पाण्याची शेतीचं बघायचं नाही का? ते म्हणले मेल्यानंतर कोण बघणार आहे, बरोबर की नाही? मेल्यानंतर कोण बघणार आहे शेती? आता बघायचं काय आहे, मेल्यानंतर जे बघन ना ते बघन, आपण आपल्या वारीला जायचं म्हणले. हां, मग ते त्यांनी विचारलं का हो मुलं बाळं घरी असतील ना? ते म्हणले मेल्यावर तर ते राहणारच आहेत ना, मग 20-25 दिवसासाठी काय झालं?
<laughs>
हां, मेलेच म्हणून समजायचं घरच्यांना. हां, नाही अशी एक ओवी, मडे झाकून या करी शेती, असं काहीतरी.
पेरणी.
हां, मडे झाकून या घरी पेरणी, असं आहे. त्याचप्रमाणे मडे झाकून वारी करायची. हां, असं आहे. म्हणून वारी चुकती कामा नाही.
जाळूनी संसार पैसलो
जाळूनी संसार बैसवला अंगणी, म्हणजे प्रपंचाला अख्ख्या काडी लावून द्यायची. हां, नाही तर प्रपंचाला जर काडी लावली नाही तर तोच प्रपंच आपल्याला एका दिवशी काडी लावून टाकणार आहे. हां, म्हणून आताच आपण त्याच्या आधीच काडी लावून टाकायची.
हलकट होतो संसार.
हलकट होतो संसार. काय आहे महाराज, हे काय झालं संसार म्हणजे काय सांगू का? एक आत्याबाई बसली होती, इकडची नाही, आमच्या खरसुंडीची, आमच्या गावाची, इकडली नको बाबा जायचं घरला, <laughs> आहे का नाही. आणि एक सासू बसली होती अंगणामध्ये, दारात दरवाजात बसली, आणि सुनबाई म्हणली आत्याबाई, आत्या आत्या, समजलं का? झाला विनोद, संपलं. आत्या आत या, आता तरी समजलं का? आत्याबाई आत या. मग ती म्हणली आली सुनबाई. मग आली घरात आत्या. सुनबाई म्हणली सासूबाई मला 100 रुपये द्या ना. परत सून म्हणली कशाला कशाला पाहिजे 100 रुपये? परत मग सून म्हणली आत्याबाई मग आता मकर संक्रांत आली ना, नाही मकर संक्रांत नाही, वट सावित्री आली आता, बरोबर? वट सावित्री आली आहे आणि मला ब्युटी पार्लरला जाऊन केस कट करायचे. परत ती म्हणली केस कट करायचे, घरीच कर की तू, मग केस सरळ करायचे होते. हा सरळ, ते काय गरम वाफ लागते बा, मी एकदा केलते, गरम वाफ लागते ती जोरात. आणि परत आत्याबाई म्हणले सरळ करायचे तर मग घरीच कर की. तर ती म्हणले हां आत्याबाई घरी येत नसत्यात ते, त्याला ती मशीन असती, मशीननं सरळ होत असतात. आत्याबाई म्हणली कासूनबाई अख्खी आमची खानदान सरळ केली आणि तुला केस बरे सरळ होईना गेल्यात. याचं नाव संसार आहे महाराज. किती काही करा संसारातला, आणि माणसं तर बिघडले संसारानं, कसला बी विनोद करा महाराज, नुसते असे बघणार, समजायचं बिघडलेलं आहे संसारानं. हां, एवढं संसाराच्या अंगी अवघीची व्यसन आहे, आहे का नाही?
संसाराच्या अंगी अवघीचे व्यसन,
सगळं व्यसनच आहे संसार.
थांबिया कीर्तन सुखेचा.
एक सांगू का, तंबाखूचं व्यसन परवडतं पण संसाराचं परवडत नाही. तंबाखूच्या व्यसनानं थोबाड सडतं आणि संसाराच्या व्यसनानं आकाच्या आका संसार सडतो. <laughs> म्हणून काय खरं नाही संसाराचं. आणि कसं आहे, संसारामध्ये माणूस भोळा नसावा, परमार्थामध्ये भोळा असावा.
तुका म्हणे बोळा.
हा, तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा, आणि भोळे भाविक हे जुनाट चांगले होय तैसे केले कीर्तिवाने. म्हणजे भोळा परमार्थात असावा. संसारातले भोळे कसे सांगू का? हां सांगू, संसारातले भोळे कसे? एक माणूस भोळा होता बरं काय, भोळा होता आणि बायको म्हणली जा पावसाळा चालू झालाय आता, तुम्हाला काय समजतं का नाही, अक्कल फिक्कल आहे का नाही, घरी बसतो आपलं, जा बाजारात जाऊन छत्री घेऊन ये, आज मंगळवार आहे, बाजारात जा छत्री घेऊन ये. पण एक ऐकायचं, मी माझं केसाला मेहंदी लावल्या म्हणून मी जायना गेल्या, तुम्ही जायचं छत्री आणायची, पण त्यानं जे भाव सांगितला त्याच्या अर्धा करायचा. किती करायचा? अर्धा. त्यानं सांगितलं त्याच्या अर्धा करायचा. आणि मग गेला ना बाजारात, कधी नाही ती गेलेला भोळा माणूस बायकोचा ऐकण्यातला, प्रत्येक गोष्ट बायकोची ऐकणार. आणि परत गेला आणि ते माणूस म्हणला छत्री कितीला आहे? तर म्हणला 200 रुपयाला. तर म्हणला एवढी महाग असती कुठं बाबो, आताच नेली ती छत्री आम्ही, 200 नाही म्हणला. मग कितीला? 100ला दे म्हणला. अर्ध बायकोनं सांगितलं होतं ना अर्ध करायचं, 100ला दे म्हणला. तर म्हणला अरे एवढी कुठं असती का डायरेक्ट 100? ते म्हणला तुझं नाही माझं नाही, तुझं बी नाही आणि माझं बी नाही, 140ला नाही म्हणला. कितीला? नाही 140ला नाही, 180ला नाही म्हणला. तर म्हणला हे बी जास्त आहे रे बाबा, 90ला दे म्हणला, 90ला अर्ध, 90ला दे म्हणला छत्री, एवढी नको. ते म्हणलं अरे काय सकाळ सकाळ डोसकं खराब करायला रावसा, ये नाही तर जाग पटकन. ते म्हणला अरे तू दे ना बाबा, एवढ्याला दे, 90ला येते म्हणला. ते म्हणला 90 राहू दे, 50 राहू दे, तुझं आपलं मधातच 80ला ने म्हणला. ते म्हणला 80, 40ला दे, 40ला. आता काय बॉम्ब लाव याच्या पुढं, 40ला. ते म्हणला अरे तू का सकाळ सकाळ डोसकं खराब करायला अर्ध, अरे एवढं कुठं असतंय का का काय तुला समजत नाही का काय? ते म्हणला तुझं बी राहू दे माझं बी राहू दे, 50ला ने, 50ला. बघा बरं काय, 50ला ने म्हणला. ते म्हणला 25ला देतो का?
देवाही टाकलं माणूस. ते म्हणलं सकाळ सकाळ लय डोसका करा, फुकट नाही फुकट. ते म्हणलं दोन दे दोन. <laughs> काय करावं, म्हणजे एवढं बायकोच्या ऐकण्यातलं माणूस हा लय बेकार झाले. म्हणून ऐका भगवंताचं नामच्या जगामध्ये. कालभैरवाच्या कथेमध्ये सिद्धनाथाची कथा, म्हणजे आमच्या देवाची, म्हणजे आमच्या खरसुंडीला आमचं ते, आम्ही तिथले पुजारी ब्राह्मण बरं काय, आम्ही सिद्धनाथाचे पुजारी आम्ही. आणि त्या कथेमध्ये असं आलेलं आहे की म्हसवड माहिती का, म्हसवड, सोनारी म्हसवड. सोनारीला पहिल्यांदा देव आले तिथं, कोण? भगवान शंकर सोनारीला आले. आणि आल्याच्या नंतर पुन्हा मग तिथले जे काही पुजारी होते, म्हणजे जुने पुजारी, आणि त्यांच्या पुजाऱ्यांनी परत काय केलं, देवाने त्यांच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला, अरे पुजारी मी तुझ्या स्वप्नात आलोय आणि या या नदीच्या काठाला माझी तिथं पिंड आहे महादेवाची, तू काय कर तिथं जा आणि मोठ्ठच्या मोठं मंदिर बांध माझं, कुणाचं, माझं मंदिर बांध सिद्धनाथाचं. आणि परत तो मग भक्त गेला, म्हणजे पुजारी तिथं गेला आणि पाहिलं तर खरंच महादेवाची पिंड निघली. आणि परत ते म्हणलं आता मंदिर बांधायचं, पण त्यानं अख्ख्या घराची सगळी पुजाऱ्यानं त्या अख्खी जायदाद जी काय होती विकून टाकली आणि देवाचं मंदिर बांधायला सुरुवात केली. सुरुवात केल्याच्या नंतर मंदिर झालं आणि पुन्हा मग ज्यानं मंदिर बांधलं तो त्याचा कोण होता, पुजारी होता सिद्धनाथाचा. आणि पूजा करायला मग दररोज पूजा. मग काय झालं, सिद्धनाथाची देव काय का आता अजून बी बरं काय, सकाळी पहाटे आमच्या खरसुंडीला पहाटे 5ला देवाची पूजा होते आणि कौल लावतात देवाला, कौल इकडं सगळ्या शरीराला पानं चिपकवतात, कौल लावतात. आणि मग देवाला सांगायचा कौल, देवा आमचं हे पूर्ण होईल का, पूर्ण होत असेल तर डाव्या हाताचा कौल दे, नसन होत तर उजव्या हाताचा कौल दे. मग देव कौल देतो आणि आज देखील ते खरं आहे. आज एक मग खूप भाविक वाढले सिद्धनाथाचे. मग देवाला सोनं दान करायला लागले आणि ते सोनं सगळं कोणाला, पुजाऱ्याला ना, सगळं सोनं दान करायला लागले, पैसे द्यायला लागले. मग ते खूप पैसे व्हायला लागले. आणि मग भावकीला ते बघवना, भावकी म्हणाली आम्ही बी पुजारी आहे ना, आम्हाला बी ते भेटलं पाहिजे. म्हणून एका दिवशी काय झालं, देव ते पुजारी त्या देवाची पूजा करत होता, आरती चालू होती आणि तेवढ्यात मग भांडणं चालू झाले. ते म्हणले आम्ही नाही देणार, आम्ही मंदिर बांधलंय, आम्ही सिद्धनाथाची भक्ती केली, आम्हाला मान आहे पुजाऱ्याचा. पर ते म्हणले नाही, आम्ही तुमच्या भावकीतले, आम्ही तुमचे भाव आहे, आम्हाला पण पाहिजे हक्क. म्हणून त्यांनी आले, तलवारच घेऊन आले महाराज, तलवार घेऊन आले आणि ते पुजारी आरती करत होता, देवाची आरती करत होता. त्यानं मागून आलं आणि शिरच उडवलं पुजाऱ्याचं, शिरच उडवलं डायरेक्ट. कुणी, भावकीनं <laughs> पुजाऱ्याचं शिरच उडवलं आरती करता करता. पण तरीसुद्धा ते धड आहे ना, धड शरीर बाकीचं उरलेलं मुंडकं एका ठिकाणी जाऊन पडलं, पण जे ते धड आहे ना, पुजारी त्यानं आरती केली धडानं देवाची आरती करून गोल राऊंड मारून ते धड देवाच्या चरणात येऊन पडलं. हां, म्हणजे एवढी सेवा, म्हणजे किती जरी भावकीनं काही केलं तर आपलं नामस्मरण सोडलं का त्या पुजाऱ्याने? नाही. त्याचप्रमाणे आपण देखील नामस्मरण सोडायचं नाही, बिलकुल सोडायचं. भावकीनं किती कुटाने करू द्या, आपण कसं आहे, गले बस्ती आग लगे बस्ती में हम अपनी मस्ती में, असं राहायचं. पूजा भावकीने किती काही करू द्या, भावकीच्या नादाला लागायचं नाही. आपण खरं आपलं कर्म बरं. एकदा काय झालं, आणि आपण जर भावकीचे हे करायला गेलो ना महाराज, कुठाने करायला गेलो ना, त्यांनी आपलं असं केलंय का, आपण बी तसं करूया, तर हां मग ते वेगळं होणार मग. हां एकदा काय झालं, गावामध्ये एक माझाच मित्र बरं काय दृष्टांत आहे, सकाळ सकाळ आला माझ्याकडं, म्हणला महाराज कुठं आहे? मी म्हणलं झोपल्या जात. मी झोपलो होतो. आणि परत आला माझ्याकडं, म्हणला महाराज. मी म्हणलं चला गावाकडं. मी म्हणलं काय झालं? हो चला गावाकडं. अरे मी झालं काय? चला सांगतो. अरे मी झालं काय ते तर सांग. ते म्हणलं चला. मला वाटलं कोणतरी मेलं गावात, आधीच वैताग आहे आमच्या गावात, सारखे दररोज जातात. मी म्हणलं कुठं जाऊ मातीला, मातीला जाऊन जाऊन इथं धंदा बंद पडायला लागला. म्हणलं जाऊ तिकडं. म्हणलं चला गावाकडं. मी म्हणलं झालं काय, मेलं कोण गावातलं? हो महाराज तसं बोलू नका म्हणले, आधीच आपल्या गावाला लागले शनी. ते म्हण चला तर चला. मग काय, मग म्हणलं धोतर तर घालू दी. मग गेलो घरी. तिथं गेलो, ते म्हणला बरं तर आपल्याला बोर पाडायचा आहे बोर. मी म्हणलं या बघ मला बोर बीर काय कळत नाही, हा बघ मी वास्तुक शांती करीन, वाटलंच तर पण प्राणप्रतिष्ठा करतो, परत अजून काय घरात दुसरं असून तुळशीचं लग्न बिग्न दिवाळीला बोलव मला, पण मला हे काय अजून जमत नाही. कोणतं पाणी बघायचं <laughs> होय, याचं पाणी बोरचं पाणी मला जमत नाही म्हणलं ते. आणि ते म्हणलं चल तुला सगळं जमतंय, आणि कीर्तन करीत हिंडतो प्रवचन करीतो, लोकाला सांगितो, हां तुला बरं जमत नाही रे, जमतंय सगळं चल. मी म्हणलं बाबा मला काय चल तर चल, माझं काय. आणि गेलो परत, मला काय जमत नव्हतं, मी त्याला सांगणार होतो मला जमत नाही, मी चाललो घरला. आणि पूजाला बसलो बरं काय, मी बी काय उगं काय जमतंय, उगं होम टाकायचा आणि उगं पाणी देवी नमा, उगं काही बी म्हणायचं <laughs> आहे का नाही बाय, काही म्हणायचं, त्याला तरी कुठं काय समजतं होय, आणि आपल्याला तरी कुठं काय येतं, ज्याला येतं त्याची बसलाय शांत वरती आहे का नाही. परत मी म्हणलं हां पूजा झाली, आणि त्यानं परत पूजेला ठेवले 5 नोटा. कशाच्या? 2000च्या. 2000च्या 5 नोटा ठेवल्या. मला सगळीकडेच पाणी दिसायला लागलं, इकडं पाणी तिकडं पाणी, सगळंच पाणीच पाणी. म्हणलं मग म्हणलं आता खरंय बघतो म्हणलं मी आता जमतंय मला, मी आता शिकून आलोय, जमतंय म्हणलं. आणि गेलो पुन्हा मग शेतात. तेव्हा मी म्हणलं नारळ आण, तवा आण म्हणलं, तवा नारळ आण. आणि नारळ आणला त्यानं, घेतला हातात. कशाचं पाणी आणि काय गरक नाही गिरलो. मी म्हणलं हां इथं पाणी आहे म्हणलं, इथं लय पाणी आहे म्हणलं, इथं पाड म्हणला बोर. ते म्हणलं पाणी लागल का? मी म्हणलं 100% लागल, तू मार इथं बोर. आणि त्यानं ते म्हणलं आणतो बर. तर ते म्हणला पाणी लागण हे खरं आहे, पण भावकीचा बोर आपल्याला घ्यायचा आहे, त्याचा शेजारीच आपला बोर घ्यायचा आणि त्याचं पाणी आपल्याला आलं पाहिजे, असा बोर घ्यायचा. ते म्हणलं चालतंय ना. मी म्हणलं मग आता काय खरं नाही, आधीच हे खोटं आहे आणि त्याच्यामध्ये जर हे चुकलं तर मग आपल्याला हे बोरमध्ये टाकूनच हाणतंय म्हणलं. हां, आपण हाय बी एवढं बारीक, कुठं बी बसतोय आपण. रिक्षात बी मला रिक्षात 5 माणसं बसतात, मी जर बसलो ना रिक्षात तर 10 माणसं बसवतात. हां, मला उभा करतात बारकायच म्हणल्यात आणि तिकीट तर माझं बी घेतात. हां, असं आहे. आणि परत मग आणि कीर्तनाला गेलो ना महाराज, आणि परत म्हणले ना मलाच म्हणतात ए महाराज यायचं आहे वाय बाजूला. मी म्हणतो अरे मीच महाराज आहे र, <laughs> काय करा महाराज. मी म्हणलं मीच महाराज आहे, तूच दुसऱ्याला कुठं बोलितो, मीच महाराज आहे म्हणलं. आटप म्हणलं चला आता वेळ बी झालेली, आटपा म्हणलं पटकन. बोर पाडला त्यानं, बोर पाडला, बोर 200 गेला, म्हणजे 200 किलोमीटर गेला. परत 100 आपलं 1000 किलोमीटर गेला. मी म्हणलं थांब, 5 लाख गेले त्याचे. मी म्हणलं थांब अजून येईन, अजून येईन, खाली आहे, खाली आहे. 2000 फूट गेला महाराज. नुसता फुफुटा फुफुटाच फुफुटा फुफुटा फुफुटा, बोरला पाणीच नाही, पाणी नाही. परत ते म्हणला काय रे? मी म्हणलं काय नाही भाऊ, मी चाललो घरी. जवळ एक होता, त्याला 100 रुपये दिले. मी म्हणलं मला घरी नेऊन सोड म्हणलं, हे हाणायचं मला. घरी नेऊन सोडलं त्यानं मला. आणि घरी गेल्याच्या नंतर मी झोपलो. सकाळी फुफुट्यानं भरलेले कपडे आणि ते आला सकाळ सकाळ घरीच. म्हणला महाराज काय तुम्ही ते पाणी सांगितलं होतं, सगळा फुफुटाच. मी म्हणलं मी काय करू मग? ते म्हणला तुझं वाटोळं होईन, वाटोळं, इतकं वाटोळं होईन तुझं, तुझ्या अख्ख्या खानदानीला किरसुनी लागल. हां, इतकं वाटोळं होईन तुझं, लय वाटोळं होईन म्हणला. मी म्हणलं ह्या बघ रावसा, माझं जेव्हा वाटोळं व्हायचं तेव्हा होईन, पण माझ्या हातानं तुझं आजच वाटोळं झालं म्हणलं. तुझे 5 लाख गेले आणि तुझा बोर बी वाया गेला म्हणलं, काय कामाचं नाही. म्हणून या अभंगामध्ये एकनाथ महाराज सांगतात की एकादशीसारखं व्रत या जगामध्ये कोणतंही नाही. म्हणून ऐका, एका जनार्दनी एका व्रताचा छंद, म्हणजे या व्रताचा छंद आपल्याला लागला पाहिजे. आणि तो छंद एकनाथ महाराजांना लागला आणि छंद लागल्याच्या नंतर त्याने परमानंद सुख झाले, म्हणजे परमानंद सगळा आनंद देवांना भेटला. असं या अभंगाचा सरळ सरळ अर्थ आहे. माझ्या मुखातून काय चुकीचा शब्द गेलेला असेल, माझ्या बुद्धीचा दोष झालेली.